आता बबली उभी आहे. हिच्यावर कवडीचाही विश्वास ठेवता येत नाही. हिनं स्वतःच्या नवऱ्याचाच पक्ष फोडला. ज्या पवार साहेबाच्या पाठीमाग, त्या दिवशी मला आश्चर्य वाटलं, पवार साहेबांना माफी मागितली मतदाराची अमरावतीला का मी तुम्हाला सांगितलं होतं म्हणे दोन हजार एकोणीस येऊन का तुम्ही त्या बबलीले मतदान करा, आणि त्या बबलीनं पवार साहेबाच्या पाठीत खंजर खुपसाचं काम केलं. जो माणूस वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी या महाराष्ट्रात एवढी मोठी पार्टी फोडून सुद्धा या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, गोरगरीब शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे आणि बेरोजगार पोट्याला रोजगार भेटला पाहिजे म्हणून ते उभे आहे. आणि त्यानं माफी मागितली का माझं चुकलं म्हणे, का मी तुम्हाला त्या बाईले मत द्यायला लावलं. आता तिच्यावर विश्वास ठेवू नका. ज्या बाईनं नवऱ्याचा पक्ष फुलला, ज्या बाईच्या जी बाई पवार साहेबाच्या पाठिंब्यावर निवडून येऊन पवार साहेबाच्या पाठीत खंजर खुपसते, ती बाई तुमची सगळी सोयरी होऊ शकत, बरोबर नाही का? म्हणून येणारी निवडणूक हे तुम्ही समजून घ्या. मोदीचा नारा होता, अब की बार मोदी सरकार, बहुत हो गई महंगाई होता ना. आता महंगाईने तर शेकून टाकली आहे, पण त्याची एक सोबती नाही, सास भी कभी बहू थी वाली, ते संसदेत बसून आहे. अरे ते तर दोन हजार तेराले असे वांगी, कोबी, कांदे, सिलेंडर हातात घेऊन लंगलंग फिरे त्या संसदेच्या भोवताल. म्हणे ना तिले चारशे तीसच सिलेंडर महाग वाटत होतं, आता सिलेंडर अकराशे तीस गेलं तर ते ची पटक नाही करून राहिली. करून राहिली का? अरे करून राहिली का? मग आता तुम्हीच पहा, यालेच अच्छे दिन म्हणे या मोदी का तो सदुसष्ट रुपयाचं पेट्रोल त्याला महाग वाटत होतो, तो म्हणे पस्तीस देतो. तो पुन्हा एक गाडीवाला बाबू रामदेव बाबा त्या आज का आपकी अदालत मध्ये आला होता. त्या पोट्याले म्हणे तुमको पैतीस रुपये लिटर पेट्रोल होणार का नाही? कुठं गेलं ते चोट्ट? त्याला विचारा. आणि त्या नागपूरवाल्या ढेबऱ्यानं त्याने एक रुपये स्क्वेअर फुटनं त्या नियांमध्ये जागा दिली. हो हो तुम्ही पाच बसावा. तर अरे माया बापाची डीएपीची बॅग पाचशे अडतीस रुपयाची होती, आता चोट्यानं साडे तेराशे रुपये केली. युरियाची बॅग दीडशे रुपये होती, साडेतीनशे केली. आपण जे सोयाबीनची बॅग पेरत होतो ते पंधराशे रुपयाची होती, साडेतीन चार हजाराच्या घरात आहे. हाय का नाही? पेट्रोल सदुसष्ट रुपये होतो, ते एकशे सोया नेलं. इलेक्शनचं वर्षात झोपकानं चोट्यानं आठ केले. आपे पण साल्या सत्तर वकरले ना तू ना. सिलेंडर आता या वर्षी दोन महिन्याच्या अगोदर दोनशे कमी केले का नाही? आमचे काही खूप मोठे प्रश्न नाही आहे. आणि वरून म्हणते कमी केले, आम्ही पण सातशे वकरले ना. हे भिकार चोट्यासारखं चाळीस रुपये सबसिडी देते त्या सिलेंडरवर. तू भर ना म्हणा, त्या नड्ड्यात कुठं ते हे चाळीस काय नाही, अकराशे सत्तर घे ना आमच्याकडून. अरे चाळीस रुपये भीक काय देता आम्हाला? आता याले अच्छे दिन म्हणते या. जर तुम्हाला अजून शेकून घ्यायची नसेल गरम फडक्यानं तर पुन्हा त्या दाढीवाल्याला मतदान देऊ नका. मी बी दिलं होतं चौदाले, म्हटलं काहीतरी चांगला करून साला. नोटाबंदी होतच त्याले म्या ओळखलं का ह्या साला पुरा फेकू आहे. अन तो स्वतः भाषणात म्हणते मैं फकीर हूं, झोला लेके चल दियो. अबे तो आमच्या गळ्यात काय टाकून राहिला झोला? तू फकीर आहे, तू लंगलंग ही. आणि कधी पाहिलं नसन, कधी भेटलं नसन, फकीर आहे म्हणते. आता औकातल्यासारखं भेटलं तर दीड लाखाचा पेन, साडेतीन लाखाचा चष्मा, स्वतःच्याच कोटवर मोदी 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 लिहून घेते. हाय म्हणजे अहंकार कितीची. आणि आपल्याला सब नौटंकी दाखवते. हा, अरे ज्या हाफ चड्डीवाल्याची संघटना बंद पाडली होती ना सरदार वल्लभभाई पटेलनं, ठीक आहे, हे नागपूरची, हे आम्हाला देशभक्ती सांगते साले. यायनं बावन्न वर्ष याच्या मुख्यालयात तिरंगा नाही फडकवला. यायनं का आम्हाला सांगा? अरे आम्हाला देशभक्ती सांगायची गरज नाही, तुमच्या तेवढी देशभक्ती आहे ना. तर पुलवामा हल्ला झाला होता तेव्हा आमचा ह्या दाढीवाला पंतप्रधान त्या जिम कार्बेट अभयारण्यामध्ये, तो कोण होय डिस्कवरीवाला शेअर गिल का बेअर गिल, हा त्या बेअर गिल मध्ये सोबत शूटिंग करून राहिला होता. त्याच तारखेला ज्या दिवशी पुलवामा हल्ला झाला त्या दिवशी आमच्या देशाचा पंतप्रधान सव्वा तीन वाजता हमला झाला, चौवेचाळीस जवान या देशाचे शहीद झाले. हा पंतप्रधानाला माहिती गेली ना सर? पंतप्रधान आहे देशाचे, आजूबाजूला बॉडीगार्ड राहते सगळे, माहिती गेली नसेल का चौवेचाळीस जवान शहीद झाले, बंद करा शूटिंग. हे चोट्ट तिथं शूटिंग करतच होतं. साडे सहा वाजता पत्रकार परिषद घेतली यानं. किती वाजता? सहा वाजता. अन पुलवामा हल्ला झाला तिथं डीवायएसपी देवेंद्र सिंग नावाचा माणूस होता. गुगलवर सर्च करता डीवायएसपी आणि पुलवामा हल्ला. तो तिथून तीन महिन्यांना आतंकवाद्यासोबत सापडला. तीन आतंकवादी त्याच्या गाडीत A K forty seven rocket launcher होते. ते दोनच दिवस टीव्हीवर बातमी चालली, बातमी गायब केली.
मले का म्हणायचं आहे, ज्या देशाचे चौवेचाळीस जवान शहीद झाले, ते चौवेचाळीस जवान शहीद झाले तर ते अडीचशे किलो आरडीएक्स घेऊन गाडी नॅशनल हायवेवर येते कशी? ज्या नॅशनल हायवेवर दहा हजार सीआरपीएफचे जवान होते, आलं कुठून? तुम्ही चौकशी समिती नेमली काऊन नाही? आणि त्याच ए हे जवान शहीद झाले तर त्याने पैसे द्यासाठी लोकांकडून पैसे जमा केले आणि ते पैसे अजूनही जवानाच्या घरापर्यंत पोहोचले नाही. कुठं गेला पैसा? आम्हाला देशभक्ती सांगतात तुम्ही? हा, आम्हाला मार हिंदू हिंदू सांगते साले. हा, स्वतःची माय मेली तर टकलं नाही केलं यानं? स्वतःची माय मेल्यावर हिंदू धर्म सांगते का टकलं करायला पाहिजे? हा, फक्त दुसऱ्यालाच ज्ञान पाहिजे का हिंदू धर्म? हा? हिंदू धर्मात कोणतीही पूजा करायची असेल, घराचं वास्तू करायचं असेल तर नवरा बायको बसते. हा, बसते का नाही बसत? गावात भागवत सप्ताह राहते, यजमान बसवते, नवरा बायको बसवते का नाही? बसवते ना. मग गावात एखादं रिकाम रिकाम जोडपं असेल, ज्याला कामधंदे नाही ते बसून देते तिथं. मग आता मंदिरात प्राण प्रतिष्ठा करायची आहे, नवरा बायको पाहिजे, पाहिजे का नाही पाहिजे? आणि ह्या संट्या तिथं रामाची प्राण प्रतिष्ठा करायची होती, एकटंच लंग लंग हिंडून राहिलं. अरे तुझी बायको कुठं आहे? अरे हे बाप, अरे त्याने का सिलेंडरचे भाव पाहिजे, का त्याने पेट्रोल डिझेल, त्यांना बायको टाकली आहे ना. ज्याले लेकरं बाहेर नाही त्याला विचारा महागाईचे चटके, बरोबर आहे का नाही? अरे ज्यांना लेकरं पैदा नाही केले, ज्यांना बायको अन ते आता एक कायदा आणणार होते, तुम्ही लेकरं किती पैदा करायचे, ज्यांना लेकरं पैदा नाही केले तो सांगणार होता आम्हाला कसे पैदा करायचे. ते बरं झालं का लोक बोंबलले, इतकं उपद्व्यापी आहे. काही तर भगवे कपडे घालून मुख्यमंत्री पदावर बसले आहे, त्याला माहीतच नाही लेकरं कसे पैदा होते. हा, हे आम्हाला सांगून का आता? अरे तुम्ही जो हिंदू धर्म आम्हाला सांगते तुम्ही त्याचं पालन किती करता? आता इथं जो कोणी एसटी असेल, आदिवासी असेल, त्यांना हे बी समजून घ्या, हे नावाने राष्ट्रपती बनवले आहे अनुसूचित जातीच्या. अरे जेव्हा अडवाणीले भारतरत्न पुरस्कार दिला ना, ह्या नगदी खुर्चीवर बसून आहे आणि देशाची महामहिम घटनात्मक प्रमुख राष्ट्रपती उभी आहे. पाहिला का फोटो तुम्ही? म्हणजे अरे या देशाच्या संसदेचं उद्घाटन होते तर राष्ट्रपतीला आमंत्रित नाही करत, एवढा अहंकार आहे. अरे देशाचं सगळ्यात मोठं पद आहे कोणाचं? हा, बनवायला पाहिजे राष्ट्रपती. रामाच्या मंदिराचं उद्घाटन होतं ते नाही बोलावलं, म्हणजे दाखवाचा ढोंग आहे. ह्या फॉरेन मध्ये जाते, किती फुकणाऱ्या तांते या. ह्या फॉरेन मध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या बैठकीला गेला त्या युरोपात, इकडं पंतप्रधान पदासाठी जो द्रौपदी मुर्मू यांचं नाव डिक्लेअर केलं आणि तिथं जाऊन का सांगते माहित आहे का? त्या युरोपमध्ये जाऊन सांगते का मा भारतातलं एकही गाव असं ठेवलं नाही का जिथं लाईन पोहोचवली नाही. शंभर टक्के भारत वीज मुक्त झाला, सगळ्या गावात वीज गेली असं सांगितलं. हे तर आता इंटरनॅशनल मीडिया होय, हे डायरेक्ट गेली राष्ट्रपतीच्या गावात, तिथंच लाईन होती. ज्या बहीण इंटरनॅशनल बीबीसीनं बंदी मोदीची फाडून टाकली, पुरी पार बंद्या जगात न्यूज गेली. मग जशी न्यूज गेली तर दोन दिवसात मग लाईन टाकली तिथं. इतकं उपद्रव केलं, एवढं फोकणाऱ्या त्यांच्या एवढं हे अमेरिकेत गेलो. अमेरिकेत गेल्यावर का म्हणे टीव्हीवर इंटरव्ह्यू आहे त्याचा, तो म्हणे का आठ दिवसात मी एक युनिव्हर्सिटी तयार करून राहिलो भारतात. आठ दिवसात. एका वर्षात बावन्न हप्ते होते. किती हप्ते होते? दहा वर्षात किती हप्ते झाले? पाचशे वीस. किती झाले? मग ह्या चोट्यानं पाचशे वीस युनिव्हर्सिटी कुठं पैदा केल्या विचारा त्याने. बरं, त्याच भाषणात पुन्हा एक फोकणाऱ्यात आणल्या, दर महिन्याला एक I I T I I M तयार करतो म्हणे, एक I I T एक I I am तयार करतो म्हणे दर महिन्याले. मग एका वर्षात बारा महिने, दहा वर्षात किती महिने? एकशे वीस. अबे पाच केल्या ते तर दाखवा आम्हाला, एकशे वीस ची सोड किती टांगलं की शंभर स्मार्ट सिटी कुठे गेल्या? शंभर स्मार्ट सिटी झाल्या का? अरे एक दाखवून आम्हाला, एक कायले स्मार्ट म्हणते. जॉन्सन बेबी पावडर गिवडर लावून राहते का कशी नाही? एक स्मार्ट सिटी तर दाखव. निव्वळ फोकणाऱ्या दोन कोटी रोजगार भेटले का? अबे जे होते ते गेले कोरोनात. आणि एवढा अहंकारी आहे, प्रत्येक ठिकाणी फोटो. कोरोनाचं व्हॅक्सिनचं का व्हॅक्सिन दिलं त्याचं व्हॅक्सिनचं सर्टिफिकेट, ते चार फोटो. हा पेट्रोल पंप पेट्रोलचे भाव वाढवले तिथं फोटो. मग लोक अति करायला लागले तर मी पेट्रोल पंपवाले विचारू, बापूचा फोटो गिटो कुठे रे बुवा, एखादं नारळ मारळ फोडलं असते बापूले, तर ते फोटो बी काढून टाकले. मग जिथं तिथं फोटो, जी रेशन कार्डवर फोटो, हे अन्नधान्य येते त्याच्यावर फोटो, तिथं फोटो, ती इरिटेट होऊन गेलं. एक इथं बी लावून द्या आमच्या, हेच काय नाही ठेवलं का आमचं भुगा फोटो इथं इरिटेट करून टाकलं. म्हणजे अक्षरशः टीव्हीवर तो दिसला तर न्यूज चॅनल पाहू नाही लागत. आणि काँग्रेसनं का केलं म्हणते सत्तर वर्षात? अबे साल्या तुझे इकून राहिला ना ते काँग्रेसनं केलं, नाही तर काय इकलं असतं यानं? अजी काय इकलं असतं जी? हा भारत पेट्रोलियम इकाले काढ, इंडियन एअरलाईन्स इक, रेल्वे स्टेशन इक, रेल्वे इक, रेल्वे ठीक आहे, विमानतळ इक. अरे मग तुला केलं का? तू तर इकूनच राहिला. हा अजी यांना उद्योगपती त्या मुक्या आण्याला ओळखता तुम्ही? मुक्या आण्या मुक्या अन्यान ते एक अडाणी आहे, त्याचं दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाचं कर्ज माफ केलं. हे उद्योगपत्याचं कर्ज माफ केलं म्हणलं, पण शेतकऱ्याचं दीड लाख करोड कर्ज माफ करायचे पैसे नाही म्हणते चोट्टे. शेतकऱ्यावर दीड लाख करोड कर्ज आहे. अग्निवीर नावाची या चोट्ट्याने एक स्कीम आणली. जर तुमचा पोरगा शहीद झाला तर तो तिरंग्यात निपटून येणार नाही, तो जर अपायित झाला तर त्याला पैसे गिसे भेटणार नाही, तो जर आर्मीत लागला तर त्याला पेन्शन भेटणार नाही, कॅन्टीनची सुविधा भेटणार नाही. एकोणीसाव्या वर्षी लागाल आणि चार वर्षात रिटायर्ड होईल. ह्या पहिला अनपड गवार असा पंतप्रधान आहे. शिकलंच नाही चोट्ट का समजन भेंड. ए ह्या पंतप्रधान वयाच्या तेविसाव्या वर्षी लग्नाच्या वयात पोट्याले रिटायर्ड करणार आहे. पहिला पंतप्रधान भेटला देशाले का पोट्याले लग्नाच्या वर्षात रिटायर करणार आहे. कमाल होता यार, चांगलं काम केलं ना त्यानं.
माईक वरती घ्या माईक.
हा, अरे कसा पंतप्रधान या वयाच्या तेविसाव्या वर्षी पोट्ट रिटायर्ड होऊन राहिलं. आणि मग पोरीचा बाप, पोराचा बाप रिटायर्ड होऊन आल्यावर पोट्याले म्हणून चाल ते लग्न करायचं आहे, पोरगी दाखवायला नेतो. नीन पोरीच्या घरी का सांगन पोरीच्या बापाले he is my son. का सांगन पोरीच्या बापाले he is my son, he is a retired ex service man. तर पोरीचा बाप लेकाच्या ढुंगणार लात मारे, उभं ठेवून का डाट्या त्याले रिटायर्ड झालाय ना, कोण घेईन रिटायर्ड पोराले पोरगी. आणि तो मिलिटरीचं ट्रेनिंग घेऊन येणार आहे वेपनचं, तो बेरोजगार होणार आहे वयाच्या तेविसाव्या वर्षी, तो देशासाठी घातक आहे. अशी व्यवस्था या देशाच्या पंतप्रधानानं या भारताची करून ठेवली. म्हणून ह्या चोट्याने त्याची जागा दाखवायची आहे. आता का म्हणते अबकी बार चारसो पार. काय रे चारसो पार? तर त्याचा अनंत हेगडे नावाचा त्या आर एस एसचा पदाधिकारी आहे, तो म्हणे का संविधान बदलवायचं आहे. साले लावा बरोबर संविधानाला हात नाही, धुनाले फटाके लावून द्यायच्या. ज्या दिवशी संविधानाला हात लावून त्या दिवशी पहिला माणूस राहील कराय मास्तर रस्त्यावर उतरणार आहे. या देशात एकमेव ग्रंथ आहे जो या समाजातल्या सर्व माणसाला न्याय देऊ शकते, तो म्हणजे या देशाचं संविधान. आणि त्या संविधानावर हा देश सत्तर वर्ष झाले चालून राहिला. आणि या हाफ चड्डीवाल्यानं संविधान बदलवायच्या गोष्टी करू नये. या देशातली जनता आहे आणि मग तुम्ही आहे, बरोबर नाही का? हा, म्हणून हे जे मार सांगून राहिले संविधान बदलवायचं आहे, या संविधानानं आपल्याला न्याय दिला. या ओबीसीने सत्तावीस टक्के आरक्षण त्या संविधानामुळे भेटलं. पाच वेळा एटीएम मधून पैसे काढले, सहाव्यांदा करायला गेले तीस रुपये कापते साल. घे ना शेकून घ्या ना, घ्या ना मग बोंबला मग घ्या ना मग. मायापाशी बोंबला झालं का मी डोकं खाल्लं माया का मी त्याला सांगतो दे ना मत, ये ठुसून.
अरे कुठून कुठून पैसा लुटून नाही राहिले जी प्रत्येक ठिकाणी. अरे जे गाडी चाळीस हजाराची भेटत होती, पन्नास हजाराची भेटत होती, एक लाख वीस हजाराची झाली. झाली का नाही? हा, ह्या गाड्यावर अठ्ठावीस टक्के जीएसटी आहे. म्या कार घेतली त्यामुळे मी तीस लाखाची, गाडीची किंमत एकोणीस लाख, अकरा लाख टॅक्स हप्त्याला साल्यानं बंद डबल करून नाही घेतला म्हणा, नाही तर गाडीच ठेवून घे साल्या तीस तीस म्हणजे अकरा लाख टॅक्स. बरं थोट घेतला तर घेतला, तो पंधरा वर्षाचा टॅक्स घेतला रोड टॅक्स नावानं, आणि ज्या रोडवरून चालतो त्याच्यावर साल्यानं टोल उभारली आणि त्या टोलवरून पैसे घेते ठेवले गे. मग तुम्ही समजून घ्या का हे सरकार आपलं नाही आहे, हे उद्योगपत्याचं सरकार आहे. अरे या देशावर सत्तर वर्षात काँग्रेसनं फक्त पंचावन्न लाख करोड रुपयाचं कर्ज करून ठेवलं होतं. किती लाख? पंचावन्न लाख. ह्या चोट्यानं मागच्या दहा वर्षात एकशे सत्तर लाख करोड रुपये कर्ज जास्तीचं करून ठेवलं. दोनशे वीस लाख करोड कर्ज आहे या देशावर. मला काय म्हणायचं आहे, मग पैसा चालला कुठं? समजलं का? कोणाला ईडीची नोटीस, एखाद्या कंपनीला ईडीची नोटीस, ए टाकलं त्याच्या उरावर दाड, ते लगेच पाहायला लागते इलेक्ट्रॉल बॉन्ड. लगेच त्या इलेक्ट्रॉल बॉन्ड मधून पैसे दाबले का याचे आमदार घे, त्याचे घे, पन्नास खोके आणि माजले हा, पन्नास खोके खाऊन माजलच ना. असं आहे, पुरा सत्यानाश या देशाचा करून ठेवला असेल तर मोदीनं करून ठेवला, हे लक्षात घ्या. अरे एखाद्या बेवड्याला समजते का बायकोच्या डोळ्यातलं गळ्यातलं डोबलं इकाचं नाही, ह्या त्याच्यापेक्षा निपटार आहे. कोरोनाची परिस्थिती आहे आली तेव्हा रिझर्व्ह बँकेतले अठ्ठावीस हजार करोड रुपये काढले. रिझर्व्ह फंड असते. तुम्ही आता तुम्ही रिझर्व्ह फंड तुम्ही सेव्हिंग करता का नाही? पोरीचं लग्न आहे तर आतापासून पैसे बचत करता, कोणी प्लॉट घेऊन ठेवते. तसंच रिझर्व्ह बँकेचा रिझर्व्ह फंड आहे. ह्या पट्ट्यानं तो रिझर्व्ह फंड बी वापरला, थोडासा नाही, पहिले अठ्ठावीस हजार करोड घेतला, मग शहात्तर हजार करोड घेतला, मग एक लाख अठ्ठावीस हजार करोड घेतला. आणि एक दिवस संसदेत ढोंगी रडलं रडलं म्हणलं, आणि त्या दिवशी अठ्ठ्याण्णव हजार.